नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर असलेला सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला प्रचंड विरोध आणि भव्य जाहीर सभेचे आयोजन. सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला शासनाने नुकतीच मान्यता दिली असून या प्रकल्पाच्या बाबतीत भविष्यात निर्माण होणाऱ्या गंभीर प्रश्नाबाबतीत आपण सर्वांशी खुली चर्चा व्हावी व आपल्या विचारांची देवाणघेवाण व्हावी म्हणून विदर्भ व मराठवाडा यांची संयुक्त सभा आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन शनिवार रोजी भव्य जाहीर सभा शिरपल्ली, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथे झाली असून स यामध्ये श्री प्रला प्रल्हादराव जगताप पाटील, अध्यक्ष, निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा, श्री मुबारक तवर, प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक सचिव, निम्न पैनगंगा धरण संघर्ष समिती तथा यवतमाळ जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष व तसेच श्री विजय पाटील राऊत, सचिव, निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती तथा आर्णी पंचायत समिती माजी सभापती, या सर्वांनी आपल्या सुपीक जमिनी पाण्याखाली जाणार असून या जलविद्युत प्रकला प्रकल्पाला प्रचंड विरोध झाला आहे. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
बांधव इथं जमा झालेले आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया सर.
जलविद्युत प्रकल्पाला विद्युत तयार करणार आहे आणि पाण्याची सुद्धा गरज आहे. तर पाणी आणि जलविद्युत तयार करण्याची आजच्या परिस्थितीतली गरज नाही, कालबाह्य झालेली आहे ती गोष्ट.
माईक माईक
म्हणजे या या याच्या युगातली गरज नाही आहे. सौर ऊर्जेवर विद्युत मिळते आणि पाणी नळगंगा पैनगंगेला त्या जोड प्रकल्पाचं आपल्या पैनगंगेत येऊन राहिलं, मग कशासाठी करायचं आहे? तुमचा जे उद्देश आहे इलेक्ट्रिक मिळवायची, ती इलेक्ट्रिक सौर ऊर्जेनं मिळून राहिली फुकटची, त्याच्यावर सर्वच प्रकल्प सुरू होऊन राहिले, मग कशासाठी पाहिजे? म्हणून ते कालबाह्य झालेले आहे दोन्ही गोष्टी.
आणि हा प्रकल्पाच्या करायला
धरण आणि शेतकऱ्याच्या जमिनी बुडवून तुम्ही साधणार काय? शेत सुपीक जमिनी, अतिशय सुपीक सुपीक जमीन, महाराष्ट्रातल्या सुपीक जमिनीपैकी एक या भागातली जमीन आहे त्या जलविद्युतच्या प्रकल्पाच्या याच्यामध्ये. ते कशासाठी करायला लागले पण? आणि इलेक्ट्रिकची गरज नाही ना, इलेक्ट्रिकची गरज आहे, शक्तीची गरज आहे, सौर ऊर्जा आहे फुकटाची, त्याच्यामुळे तो विषय नाही ना. सरकारने याचा विचार केला पाहिजे. आता पण दोन वेळ रद्द झाली आणि आज तुम्ही उद्या हे शेतकऱ्याचे पोरं फार मोठं काही नव्वे नव्वद टक्के सत्तर टक्के मार्क मिळवणार नाही आहे, अशा पद्धतीने नोकऱ्या सरकार देऊ शकत नाही. कम्प्युटरच्या युगात नोकऱ्या कमी झालेल्या आहेत आणि आज आमच्या जमिनीच कमी झालेल्या आहेत. म्हणजे एका वडिलाले आजोबाले चार मुलं, चार मुलं, त्याचे त्याले चार चार मुलं, म्हणजे सोळा लोक, इतक्या वाटण्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आज
सर, याबाबत स- समोरचं धोरण आपलं काय असणार आहे संघर्ष समितीचं?
संघर्ष समितीचं धोरण हेच राहणार आहे की जमीन न उठवत, म्हणजे जमिनीला पाण्याची गरज तुम्ही बंधाऱ्याने करा आणि त्यासाठी सौर ऊर्जा जी लागते ती या सौर सूर्यापासून मिळवा. त्याच्यातून प्रकल्प मोठमोठे चालू आहे आणि जे पाणी पाहिजे ते पहिल्या पावसाळ्याचं तर मिळतेच, परंतु धरणाच्या माध्यमातून सप्लाय लाईन आहेच आणि त्या धरणामध्ये पाणी सोडायला नळगंगा येऊनच राहिलेला प्रकल्प आपला महाराष्ट्रामध्ये चालू आहे खोदकाम. गोसीखुर्द ते नळगंगा, बुलढाणा जिल्हा, आणि ते पाणी उर्वरित पाणी या पैनगंगेत सोडणार आहे. त्याच्यामुळं ब- बंधाऱ्यातच पाणी पुरते, पण दोन महिन्यासाठी एका महिन्यासाठी जर पुरलं नाही कदाचित तर ते सप्लाय लाईन आहेच ऑलरेडी, याच लागली तेव्हा होते. धरण आज कालबाह्य झालेले आहे, धरणाला वेळ फार लागते आणि शेतकरी देशोधडीला लागते आणि गावावर ते पुनर्वसन होऊ शकत नाही, पुनर्वसन करायचंच नाही लोकांना, गाव सोडून कोणाला जायची इच्छा नाही, का का तुम्ही जबरदस्ती करता?
इकडे यांना बोला, तिकडे ठेवा. काय म्हणजे हा कसं क्षेत्र एक तर बुडी क्षेत्र म्हणतात, तो म्हणतात आमचे स- सुपीक जमिनीचा लाभ. एक तर शेतकऱ्याची अशी शंभर एक एकर जमीन, कोणाची दोनशे एकर जमीन, अशी हा नंबर एक जमीन आहे. आता सगळ्या पाण्याखालच्या जमिनी आता सरकार तुम्हाला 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 तर भरती करून देणार नाही, मग तुमचे धोरण याच्यानंतर काय बोलणार त्यांना?
नाही, प्रश्न असा आहे की या प्रकल्पाची मागणी कोण्याही शेतकऱ्याने किंवा कोणत्याही ग्रामसभेतून केलेली नाही आहे. विकास विकास करायला शेतकऱ्यांचा विरोध नाही, विनाशाला विरोध आहे आणि हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या काळ्या आईवर विनाश करणार आहे. या भागातली जी जमीन आहे ती अतिशय सुपीक कसदार जमीन आहे आणि ही एवढी जमीन बुडवून या लोकांना देशोधडीला लावून असं कोणता विकास तुम्ही करणार आहे? सौर ऊर्जेवरचं जेव्हा विद्युत निर्मिती होत आहे तर त्याच्यासाठी विद्युत निर्मितीच्या नावाखाली एवढ्या चांगल्या जमिनी बुडून एवढ्या लोकांना इथं पिढ्याने पिढ्या जे वसलेले त्यांना उचलणं हे योग्य नाही आहे. फक्त यामध्ये राजकीय जे कोणी पॉलिटिकल मंडळी असतात, कोणत्याही पक्षाची असो, त्यांचं आर्थिक सिंचन मोठ्या प्रमाणावर होते आणि आर्थिक सिंचनासाठीच ही मागणी रेटल्या जाते असं माझं मत आहे.
ठीक आहे, तुम्ही बोला सर.
पाटील देवसरकर. आता जे काही आमच्या सहस्रकुंड प्रकल्पाच्या माध्यमातून शासनानं होऊ घातलेला आहे सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प, त्यासाठी आम्ही या शिरपली तालुका हिमायतनगर येथून या संघर्ष समितीच्या माध्यमातून तो जो काही एल्गार पुकारलेला आहे, त्या माध्यमातून आमचं शासनाला म्हणणं आहे की आम्ही जान देंगे मगर जमीन नहीं देंगे. आणि दुसरा पर्यायसुद्धा आम्ही त्यांच्यासमोर ठेवतो शासनाच्या, की आमच्या या पैनगंगाच्या नदीच्या काठावर सहस्रकुंडपासून इसापूरपर्यंत छोटे छोटे बंधारे बांधावे आणि आमच्या भागात जे काही ऊसाचे कारखाने आहेत त्या कारखान्यावर सुद्धा वीज निर्मिती करावी आणि सोलरच्या माध्यमातून सुद्धा निर्मिती करावी. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जमीन जाऊन आमची धरण कदापि होऊ देणार नाही. धन्यवाद.
हा सहस्त्रकुंड जलपद प्रकल्प आम्ही मागला नव्हता, कोण्याही शेतकऱ्यानं मागला नव्हता, तरी हे जलविद्युत प्रकल्प सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी आम्हाला का लादला का लादला हे आम्हाला माहीत नाही. हा सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प आम्ही मागला नव्हता, कोणत्याही शेतकऱ्याची मागणी नव्हती, तरीही लोकप्रतिनिधी आणि सरकारने कोणाच्या फायद्यासाठी हा जलविद्युत प्रकल्प मागवला आम्हाला माहीत नाही. आमचा शेतकऱ्याचा एवढाच विरोध आहे की आम्हाला हा जल जलविद्युत प्रकल्प नको आहे. हा प्रकल्प फार मोठा आहे. कोणी सांगते डॅम आहे, फॅम आहे, डॅम नाही, काही नाही, हे धरणच आहे. धरण म्हणजे जे आमची आई घरची जन्म देणारी, त्या आईसाठी आम्ही झडतो आणि ज्या आईनं आम्हाला आज आमच्या पिढ्यानपिढ्या जगवत आली ती शेती आमची काळी आई, त्या काळीसाठी आम्ही येणाऱ्या काळात संघर्ष करणार आहोत. इथं आम्ही सरकारला असता काय आता कोणीही जरी आलं तर एक वीटसुद्धा राहू देणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि एकजुटीनं आम्ही सर्व शेतकरी आहे. हे जे मी बोलालो तर मी एकटा नाही बोलालो, लाखोच्या संख्येत शेतकरी बोलाले हे तुम्ही समजा.
जय जय.